नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे मायणी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, गट क्रमांक सदोतीसमध्ये आपला बकासूर पलताना दिसला होता. बकासूरचा पायरा होता खरसुंडीचा बब्यासोबत. चांगल्या रीतीने गाडी पळून कडेने स- गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. आता सर्वांना उत्सुकता सेमी फायनलची. सध्या सेमी लाईव्ह लॉट सेमीचा चालू आहे. तर आपल्या बकासूरचं पुकारून झालेलं आहे. तर बकासूरचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक तीनमध्ये तास सहावर. सेमी क्रमांक तीन मध्ये तास सहावर बकासूर आणि बब्याची गाडी आपल्याला पलताना दिसेल. गाडी मधूनच आलेली आहे. या सेमीमध्ये टोटल नऊ गाड्या असतील, पण तास क्रमांक सहा भेटलेला आहे बकासूर आणि बब्याला सेमी क्रमांक तीन मध्ये. तर नक्कीच सर्वांना उत्सुकता असेल, आपला सर्वांचा लाडका देव बकासूर सेमी क्रमांक तीन मध्ये कसा पलतोय, आज गुलालास पात्र होतोय की नाही, मागचा पराभव पुसून काढतो की नाही, गुलाल मिळेल की नाही, याची प्रश्नांची उत्तरं सेमी क्रमांक तीन मध्ये नक्कीच मिळतील. सेमी क्रमांक तीन तास सहावर बकासूर आणि बब्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.